जय भीम, जय शिवराय. आज महाराष्ट्राची जर परिस्थिती पाहिली तर प्रत्येक ठिकाणी नामकरण हा चाललेला आहे. जर औरंगाबादचं नाव विस्तार होऊ शकतं, जर अयोध्याचं अयोध्या धाम होऊ शकतं, तर दादरचं चैत्यभूमी स्थानक का होऊ शकत नाही? खऱ्या अर्थानं या मुंबईची ओळख ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आहे. कारण का या मुंबईमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वास्तव्य होतं आणि या मुंबईमध्ये बाबासाहेबांचं अंत्यविधी झालेला आहे आणि तीच ही चैत्यभूमी आहे, आपण पाहू शकता. आणि एवढं मोठं स्थान या देशाचा घटनाकार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आणि तरीसुद्धा या स्टेशनचं नामांतर होत नाही. अजून किती वर्षे आमच्या लढ्याची तुम्ही वाट पाहणार? वारंवार या विषयावर आम्ही प्रशासनावर बरोबर निवेदनं दिलेली आहेत. बरेच वर्ष झाले आम्ही आंदोलनं केलेली आहेत, परंतु प्रशासन आंबेडकरी चळवळीला कुठलंही ग्राह्य धरलं जात नाही. म्हणून संविधानिक पद्धतीने लोकशाहीच्या मार्गाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चैत्यभूमी दादर या ठिकाणी आज पॅन्थर राहुलभाई सोलंकी आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. उपोषण करण्याचं कारण म्हणजे कुठल्याही प्रकारचा वैयक्तिक हेतू इथं न बाळगता तिथं सर्वांचीच आपली असणारी अस्मिता म्हणजेच चैत्यभूमी, आणि चैत्यभूमीचं कुठेतरी दादर स्टेशनला नाव झालं पाहिजे चैत्यभूमी स्थानक म्हणून, हीच आमची एक मागणी आहे आणि या मागणीसाठी आमचा स्वार्थ आहे भीमसैनिकांचा. म्हणून पॅन्थरच्या वतीने या ठिकाणी आंदोलन चालू केलेलं आहे, उपोषण चालू केलेलं आहे. प्रशासनाने याची दखल घ्यावी. इथल्या जे कोण पॉलिटिकल लेवलची लोक आहेत त्यांनी याच्यामध्ये हस्तक्षेप करून लवकरात लवकर कागदोपत्री येणाऱ्या दिवसामध्ये दादर स्थानकाला चैत्यभूमी स्थानक नाव देण्यात यावं, ही आमची जाहीर आपल्या प्रशासनाला मागणी आहे. या मीडियाच्या मार्फत, चॅनलच्या मार्फत हे सांगू इच्छितो की आमचा अंत पाहू नका. कालपासून एक पाण्याचा घोट न घेताना, कुठल्याही प्रकारचं अन्न वगैरे न खाताना आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहोत. याची दखल सरकारने घेतली पाहिजे, अन्यथा आम्ही हे उपोषण कायमस्वरूपी चालू ठेवू. आमच्या जीवाला बरं वाईट जरी झालं तरी आम्ही शेवटपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी या ठिकाणी जगू. जय भीम.